आदिवासी बांधवांचे कडक व्रत असलेल्या डोंगरदेव या उत्सवास सुरुवात झाल्याने लोहोणेर तसेच परिसरात अतिशय मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. सदर उत्सव 15 दिवस चालतो. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात येतो. यावेळेस कडक हिवाळा असतो. हा उत्सव आदिवासी वस्तीच्या मध्यभागी उघड्यावर केला जातो. तेथे बांबू किंवा काठी उभी करून कुंपण केले जाते. यात एक प्रवेशद्वार असते. याला आदिवासी बांधव खळी असे म्हणतात. या खळीच्या मध्यभागी मांडव टाकला जातो. या मांडवाच्या मध्यभागी देवदाडा उभा करून त्यास झेंडूच्या फुलाच्या माळा बांधल्या जातात. रात्री या ठिकाणी रात्रभर जागरण करून आदी लयबद्ध नाचतात. या उत्सवात रात्री देवदेवतांचे कथाकथन केले जाते. त्यासाठी थाळी लावण्यात येते. थाळी म्हणजे काचाच्या मोठ्या ताटात डांबर लावून मध्यभागी कुरसानीच्या झाडाची काठी लावली जाते. या काठीवर जोरात हात वरून खाली ओढल्यावर लयबद्ध असा आवाज येतो. याला ग्रामीण भागात थाळकर म्हणतात. हा देवदेवताच्या कथा या थाळीच्या लयबद्ध आवाजात सांगतो. त्यास साथ दोन माणसे देतात. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या लोकांना सांगतात. या उत्सवात सहभागी झालेल्या व्यक्ती भाया म्हणून संबोधले जाते. या उत्सवातील लोकांना पहाटे लवकर उठून थंड पाण्याने आंघोळ करावी लागते. हे दिवसभर परिसरातील गावागावात जाऊन घरासमोर डोंगरेदेवाच्या नावाचा गोल फेरा धरून नाचतात. म्हणून शेतकरी यांना शिदा म्हणून धान्य देतात. दिवसभर उपवास असल्याने काही शेतकरी यांना गूळ शेंगदाणे देतात. दिवसभर फिरून झाल्यावर रात्री पुन्हा आपल्या खळीवर येतात. हा उत्सव 15 दिवसाचा असतो. या देवाचे व्रत करणाऱ्यांना व सर्व भाविकांना रात्री मक्याची कोंडी, बिगर तेलाची भाजी, बाजरीची भाकरी प्रसाद म्हणून खायला देतात. या उत्सवाची सांगता मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला होते. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी रात्री डोंगरातील देवतेच्या ठिकाणी गड घेण्यासाठी जातात. या ठिकाणी रात्री कोंबडा सोडला जातो. ज्या ठिकाणी गड असतो तेथील गुहेला रात्री बांबूच्या काठ्या लावल्या जातात. पौर्णिमेच्या दिवशी तेथील गुहा उघडली जाते. तेव्हा या डोंगऱ्यादेव उत्सवातील 5 बाया आतमध्ये जाऊन तेथील देवताचे पूजन करून गडामधून पाण्याचा हंडा भरून आणतात. जर व्रताचा नियम चुकला तर यामध्ये गेलेल्या 5 बाया गडा दरवाजा बंद होऊन यामध्ये अडकले जातात. तेव्हा पुन्हा तिसऱ्या वर्षी हा उत्सव केल्यावर त्यावेळेस परत जिवंत निघतात, अशी या व्रताची आख्यायिका आहे. यानंतर गावातील सर्व लोकांकरिता महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. आमच्या येथे हा डोंगऱ्यादेव उत्सव वडिलोपार्जित आहे. या व्रताच्या कालावधीत घरात प्रवेश करत नाहीत, शिव ओलांडित नाहीत. 15 दिवस कडक उपवास करावा लागतो. भूतलावरील वनस्पती, वन्यजीव यांचे संरक्षण संवर्धन व्हावे, मानवजातीचे कल्याण व्हावे, या गावातील वस्तीतील सर्व लोकांचे आरोग्य सुखसंपदेची भरभराट व्हावी व सर्व लोक सुखसमृद्धीने नांदावेत म्हणून हे व्रत दर 3 वर्षांनी केले जाते असे सांगण्यात आले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.